नाही, आम्ही आमचा विश्वास जनतेवर आहे आणि जनताच आम्हाला महापौर बसवणार आहे. जनतेच्या विश्वासावर मी बोलतोय आणि जनता निश्चित आम्हाला सहकार्य करणार आहे, वोट देणार आहे आणि आमचा महापौरला निवडून देणार आहे.
कशामुळे तुम्हाला निवडून देतील वाटते, काय कारण?
आमचा नवीन चेहरा आहे, उदाहरण आहे गंगाखेडचं समोर तुमच्या, माझ्या मतदारसंघातलं उदाहरण आहे, किती विकास झालेला आहे. आज एका शहरामध्ये अकराशे कोटी रुपये आणलेत आपण, अकराशे कोटीचे कामं सुरू आहेत. हे सगळं समोर अस आहे म्हणून मला जनता आमच्यावर विश्वास करेल.
इथली काय परिस्थिती आहे सध्याची, परभणीची काय परिस्थिती आहे मनपाची?
हं?
बरेच आरोप केलेत,
नाही, आरोप सत्यता मांडली मी, आरोप नाही केले कुणावर. मी जे सत्यता आहे परभणीची ती सत्यता मांडलेली आहे, मी आरोप नाही केले कुणावर. सत्यता जर मांडत असताना कोणावर आरोप होत असेल तर ठीक आहे, सत्यता आहे आहे का नाही तुम्ही सांगा.
सेटलमेंटचं राजकारण होतंय असं एक
होतच ना, होतंय म्हणून बोललो मी सेटलमेंटचं राजकारण. त्यासाठी पर्याय देतो ना मी जनतेला.
तुम्ही म्हटलं की सगळे संस्थानं वाटून घेतलेत जिल्हा परिषद एकीकडे,
हो, घेतलेतच ना, तुमच्या समोर आहेत संस्थानं कोणा कोणा कसे कसे वाटून घेतलेत ते.
तुम्ही नाव घेत नाहीत पण कोणावर आरोप करत असतात.
वेळ येईल तेव्हा घेऊ नावं मी, वेळ येऊ दे, आता सुरुवात आहे. जेव्हा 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 कोणी समोरून आम काही बोलल का तेव्हा बघू त्यावेळेस.
काय लोकांना काय म्हणजे आव्हान करणार आहात, काय कामं होणार आहेत जर तुम्हाला निवडून दिलं तर?
नाही नाही, मला निवडून दिल्याच्यानंतर जनतेचा मी आता जेवढं जेवढं पत्रकार परिषदेमध्ये बोललो, प्रथम माझं स्वच्छता असेल, लाईटचा प्रश्न असेल, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल आणि जे जे जनतेचे सगळे मेन जे लोक लोकहिताचे म्हणजे जे जे डेली वेजेसमधले जे असतात, जे प्रॉब्लेम त्यांचे असतात, ते सगळ्या प्रॉब्लेमसाठी मी काम करणार.
सर, परभणीमध्ये काय एम I D C नाही, काय नाही सध्या. आता मागासारखा जिल्हा झालेला आहे, याचा मध्ये विचार काय सर?
हो, एम I D C थोडा बायपास नाही आहे परभणीला.
हां, त्यामध्ये याला परभणीला कोण?
बघा भरपूर आहेत तसे, आता मला नावं सांगता येणार नाही, तर नावं सांगितले की लगेच लाईट ट्यूबलाईट जळती नेत्याची मग त्यांच्या, त्याच्यामुळं नावं सांगणार नाही. नावं सांगू योग्य योग्य होईल तेव्हा जाहीरच करू ना पॅनल तुमच्यासमोर.
तारीख डिक्लेअर झालेली आहे. सर्व प्रमुख पक्ष जे आहेत त्यांनी आपल्या इच्छुकांच्या म्हणजे मुलाखती घेतलेल्या आहेत.
हो, आम्ही आता आमच्या पॅनल पर फॉर्म दिला आहे मी आज, हे फॉर्म दिलेत मी आज, ते आता फॉर्म भरून ज्याला ज्याला इच्छा आहे ते भरून देतील, ज्याला ज्याला इच्छा आहे ते.
आपल्या पॅनलतर्फे किती या निवड
युती आम्ही कोणासोबत करणार नाही, आम्हाला आम्ही आम्हाला कोणी ऑफर देऊ शकणार नाही. आम्हीच कोणाला ऑफर देत नाही तर मग ते आम्हाला कसे ऑफर देते? आणि नाही म्हणतो, सांगतो ना मी, आम्ही युती करणार नाही म्हणून सांगितलं ना, त्यावर लढणार.
स्वबळावर.